श्री स्वामी समर्थ शेतकरी बंधूंनो आणि विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आज अतिशय महत्त्वाचा विषय आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांसमोर मांडणार आहे. तो विषय म्हणजे शेतकरी बांधवांना जो वहिवाटीचा रस्ता असतो, बरेचदा त्या रस्त्याचा आदेश होऊनही तो रस्ता मोकळा केला जात नाही किंवा सदर आदेशानुसार रस्ता मोकळा करताना खूप साऱ्या आठ अडचणींना त्या ठिकाणी शेतकरी बांधवांना सामोरं जावं लागत असतं. आता मित्रांनो, आपण आधी समजून घेऊया की रस्त्याचा आदेश नेमका कोण कोण करू शकतं. सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे जर आपला वहिवाट रस्ता असेल, जो तीस चाळीस पन्नास वर्षापासून त्या ठिकाणी तुमच्या शेताच्या वहिवाटीसाठी जो रस्ता असेल, तर तो रस्ता जर समोरच्या प्रतिवादीने किंवा आपल्या शेजारच्या शेतकऱ्याने त्या ठिकाणी अडवलेला असेल, तर त्या ठिकाणी आपण तहसीलदार किंवा मामलेदार यांच्याकडे मामलेदार कोर्ट ॲक्टनुसार तो रस्ता मोकळा करून देण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी दावा दाखल करावा लागत असतो. आणि मग मामलेदार त्या ठिकाणी सुनावणी घेऊन स्थळ निरीक्षण करून त्या ठिकाणी मग आपल्याला आदेश पारित करून देत असतात की समोरच्या शेतकऱ्याने जो वहिवाट रस्ता अडवला आहे तो मग मोकळा करून द्यावा. दुसरा भाग आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणावीसशे सहासष्टचे कलम एकशे त्रेचाळीसनुसार त्या ठिकाणी जर एखाद्या शेतकऱ्याला त्यांच्या वहिवाटीसाठी जर रस्ताच उपलब्ध नसेल तर त्या ठिकाणी आपल्या चतुस्सीमेवरील शेतकऱ्यांची नावं टाकून प्रतिवादी त्यांना करून कलम एकशे त्रेचाळीसनुसार शेतकरी बंधू हा आपल्या शेतीसाठी नवीन रस्तासुद्धा तहसीलदार किंवा मामलेदार यांच्याकडे मागणी करून घेऊ शकतात. मग मित्रांनो, किंवा दिवाणी न्यायालयातून सुद्धा जर वहिवाट रस्त्याबाबत कधी कधी आदेश केले जातात किंवा अपील केल्यानंतर त्याच्यावर सुद्धा आदेश होतात. मग अशा वेळी समोरचे शेतकरी जे असतात तर त्या आदेशाला सुद्धा जुमानत नाही. मग अशा वेळी काय केलं पाहिजे? मग शेतकरी बांधवांनी अशा वेळी तहसीलदार मामलेदार यांच्याकडे अर्ज करून सदर रस्ता मोकळा करून देण्यासाठी एक तारीख ठरवून घ्यायची असते. तहसीलदार ती तारीख ठरवून देत असतात. त्यावेळी त्यांना रस्ता मोकळा करण्यासाठी तलाठी आणि मंडळ अधिकारी यांना आदेशित करावं लागत असतं. सोबतच शेतकरी बांधवाला जर वाटत असेल की त्या ठिकाणी वादविवाद होऊ शकतात तर पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी पोलीस संरक्षणाची फी भरून पोलीस बंदोबस्तामध्ये तो रस्ता मोकळा करून घेतला जाऊ शकतो. अशा पद्धतीने मित्रांनो, जर अडचण असेल तर ही पद्धत वापरा आणि आपला रस्ता मोकळा करून घ्या. जय हिंद.